तुम्हाला mulchingpepar घ्यायचा आहे, जुन्नर तालुक्यातील एक शेतकरी पुत्र आहे, याला नक्कीच तुम्ही सपोर्ट करणं गरजेचं आहे. हा mulchingpepar तुम्ही फक्त घ्या, शेतीमध्ये वापरा असं नाही, तर तुम्हाला व्यवसाय चालू करायचा आहे, तुम्ही व्यवसाय चालू करू शकता. यामध्ये कुठल्याही शिक्षणाची अट नाही. तुम्हाला दुकान असेल मोठं, यामध्ये डीलरशीप घ्यायची निश्चित प्रकारे करू शकता.
आणि ज्यांना प रोजगाराची संधी उपलब्ध नाही आहे त्यांनी या क्षेत्राकडे वळावं, त्यांनी मला संपर्क साधावा, त्यांना आपण त्यांच्या परिस्थितीनुसार नक्कीच त्यांना आपण पूर्ण सहकार्य करू आणि त्यांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी आपण त्यांना नक्की मदत करू. आणि प्रत्येक तरुणाने आपल्या पायावर उभं राहून आपल्या आईवडिलांसाठी नक्कीच काहीतरी करावं आणि आपल्या शेतात चांगलं उत्पन्न घेऊन आपल्या आपल्या कुटुंबाची प्रगती करावी, हेच माझी एक मनापासून इच्छा आहे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्याच्या काळामध्ये आधुनिक शेती ही काळाची गरज, हीच गरज ओळखून आपल्या सोबत आहेत तरुण उद्योजक, तरुण शेतकरी, मॉडेलिंग क्षेत्रामध्ये अग्रगण्य नाव कमवणारे, तसेच फुलांचाही व्यापार असणारे सागर आमले, तर शिवशक्ती ॲग्रो इनोव्हेशनचे संचालक, संस्थापक, मालक, तर यांच्या इथे आज मी आलेलो आहे. त्याचं कारण म्हणजे यांनी शेतकऱ्यांना अगदी कमी खर्चात कशा पद्धतीने उत्पादन वाढवता येईल, मग तुमच्याकडं भाजीपाला, तरकारी, वेलवर्गीय फळपिकं, कोणतंही पीक असू द्या, ह्या पिकांचं भरघोस उत्पादन घेण्यासाठी mulchingpepar तर या याची कंपनी स्थापन केलेली आहे. तर आता आपण सरांकडनं जाणून घेऊया.
माझं नाव सागर आमले, मी मूळचा जुन्नर डिंगोरे इथलाच आहे. माझं बालपण पण मी शेती बघतच गेलं आहे. सध्या मी माझ्या व्यवसायामुळे मुंबईला स्थायिक आहे. मी माझं शिक्षण एम बी एपर्यंत पूर्ण केलं आहे. त्याचबरोबर मी मॉडेलिंग क्षेत्रातही काम करतो आणि आता शेतकरी कुटुंबातून असल्यामुळे आधुनिक शेती या विषयावर मी थोडाफार अभ्यास करत होतो आणि त्यातून मग मी मला ही मल्चिंग पेपरची संकल्पना एक सापडली आहे आणि त्याच्यावर मी थोडं काम करून एक शेतकऱ्यांसाठी एक चांगल्या क्वालिटीचा mulchingpepar डेव्हलप केला आहे. मार्केटमध्ये जर आपण बघायला गेलो तर आत्ताच्या परिस्थितीला म्हणजे सद्यस्थितीला बऱ्याचशा कंपन्या अवेलेबल आहेत. तुम्ही जर एखाद्या दुकानात व्हिजिट केली तर तुम्हाला दहा ते बारा कंपन्यांचे पेपर तुम्हाला दाखवण्यात येतील.
बरोबर बरोबर.
तर जेव्हा माझ्या डोक्यात ही संकल्पना आली तेव्हा पहिला पहिलं पाऊल म्हणजे मी या सगळ्या कंपन्यांचे पेपर हे कलेक्ट केले आणि त्याच्यावर मी थोडा अभ्यास करून म्हणजे त्याचं लॅब टेस्टिंग आणि सगळ्या गोष्टी करून त्याच्यात किती तथ्य आहे, किती फॅक्ट्स आहे हे सगळं तपासून पाहिलं. आणि जेव्हा मी या सगळ्या गोष्टी चेक केल्या तेव्हा मला असंच निर्दर्श निदर्शनास आलं की या ज्या कंपन्या दावा करतात की आमचा पेपर चांगला आहे, आमचं एवढं मायक्रॉन आहे, आमची एवढी लांबी आहे, तर प्रत्येक कंपनी कुठे ना कुठे शेतकऱ्यांची फसवणूक करते. कोणी मायक्रॉनमध्ये करतं आहे, कोणी लेंथमध्ये करतं आहे, कोणी वेद रुंदीमध्ये करतं आहे, तर कोणी वेटमध्ये करतं आहे. तर शेतकऱ्या शेतकरी हे आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. तर आपण शेतकरी असेल तर आपण जगू शकतो. शेतकऱ्यांनी जर पिकं घेतली तर आपण खाणार आहे आणि शेतकऱ्यांनी पिकं नाही घेतली तर आपण जगू नाही शकणार. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं उत्पादन करता यावं यासाठी काय माझ्याकडून मदत होऊ शकते, यासाठी म्हणून मी मल्चिंग पेपरचा व्यवसाय सुरू करायचा एक विचार केला आणि निर्णय घेतला.
निर्णय घेतला. हां, तर आता आपलं हे जे काही शिवशक्ती ॲग्रो तुमची ही जी काही कंपनी आहे, स्वतः तुम्ही ओनर आहात, तर मल्चिंगपेपर हे एवढे जे काय आपल्याला दिसत आहेत, इथं एक गाडी देखील खाली होत आहे, तर हे मल्चिंगपेपर साधारणपणे किती मायक्रॉनचे आहेत?
आता शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांनुसार वेगवेगळ्या त्यांच्या गरजेनुसार ते मल्चिंग पेपरची निवड करतात. तर त्याच्यात वीस मायक्रॉन, पंचवीस मायक्रॉन, तीस मायक्रॉन सोबतच जर आपण विचार केला तर त्यात दोन कलर पण आहेत, एक सिल्वर आणि ब्लॅक आणि एक व्हाईट आणि ब्लॅक. तर ते दोन कलर पण ते त्यांच्या तापमानानुसार डिसाईड करतात, म्हणजे कुठल्या वेळेत ते कुठलं पीक घेणार आहे त्यानुसार ते कुठल्या त्यांना पेपर वापरायचा आहे हे डिसाईड करतात.
बरोबर. सध्याच्या काळामध्ये मला एक सांगू सांगायचं झालं तर ग्रामीण भागामध्ये जे काय आपण पिकं करत असतो तर मल्चिंगचा वापर हा केल्यामुळे एक फायदा असा आहे सर की आपण जे काही खतं औषधं सोडतो ना तर ही योग्य प्रमाणे लागू पडतात. प्लस जे काही तणांवर बंदोबस्ती तर मल्चिंगपेपर शंभर टक्के करतं. आणि ह्याच गोष्टीचा तुम्ही हे जे काही नवीन उद्योग हा व्यवसाय चालू केलेला आहे तर हा सध्याच्या काळात शेतकऱ्यांना ज्या गरजेनुसार झिगझॅग पद्धतीमध्ये, सरळ पद्धतीमध्ये अशा प्रकारचे देखील मल्चिंग लागत असतात, तर तशी काही नियोजन आहे ते मल्चिंगपेपर आपल्याकडे उपलब्ध आहेत?
नक्कीच आहे. आता आपल्या पेपरमध्ये आपण तीन प्रकारचे व्हेरियंट ठेवलेले आहेत. एक जो आहे जो प्लेन आहे त्याला होल नाही आहेत, दुसरा एक सरळ होलवाला तो सव्वा फुटावर किंवा दीड फुटाच्या अंतरावर असतो, आणि तिसरा आहे तो झिगझॅग आहे, त्याच्यामध्ये म्हणजे मिरचीचं लागवड करा किंवा त्यासाठी म्हणून ते पेपर वापरले जातात.
बरोबर.
तर मार्केटमध्ये अवेलेबल असणारे सगळे पेपर आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर आपण कांद्यासाठी पण एक विशेष मल्चिंग डेव्हलप केलेलं आहे. तर कांद्याच्या पिकांमध्ये पण शेतकऱ्याला चांगलं उत्पादन यावं म्हणून जर आपण मल्चिंग वापरला तर त्याचा फायदा नक्कीच आहे आणि म्हणून आम्ही कांद्यासाठी पण मल्चिंगपेपर मार्केटमध्ये आणला आहे.
तर आता मला सांगा, फक्त मल्चिंगपेपर तोही आता जे काही आपल्या मिरची असेल, टोमॅटो असेल, वांगी असेल, इतर पिकांसाठी झेंडू असेल, तसेच तुम्ही कांद्यासाठी मल्चिंगपेपर आणलेला आहे, पण शेतकऱ्यांना अजूनही काही शेतीमध्ये पिकांना लागतं जसं क्रॉप कव्हर असेल, हा देखील उपलब्ध होतोय आपल्याकडं?
आता सध्याच्या स्थितीला मी या क्षेत्रात नुकतंच पदार्पण केलं आहे ते फक्त मल्चिंगपेपर घेऊन, पण त्याचबरोबर आम्ही अजून दुसरे प्रोडक्ट्स पण डेव्हलप करतो आहे, त्याच्यावर पण आमचं रिसर्च चालू आहे. तर जसं एक क्रॉप कव्हर म्हणून एक आहे, एक नवीन आधुनिक पद्धत आहे शेतीसाठी जे पिकांवर वर वरतून टाकण्यात येते, त्याचंही आपण आता म्हणजे त्याच्यावरही आपण रिसर्च करत आहे आणि आपण लवकरच त्याच्यासोबतसुद्धा मार्केटमध्ये त्याचे पण आपण व्हेरियंट्स घेऊन येत आहे.
शेतकरी आधुनिक शेतकरी म्हणजे आधुनिक शेती ही शेतकरी करतोय, बट त्याला त्याच्यामध्ये पण पूर्ण माहिती दिली जात नाही आहे. म्हणजे जर आपण विषय घेतला मल्चिंग पेपरचा जरी विषय घेतला तरी शेतकऱ्याला अजून माहिती नाही की कुठला मल्चिंगपेपर वापरायचा आहे, कुठल्या पिकासाठी कुठला वापरायचा आहे आणि त्याचं त्याला कशा प्रकारे तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. शेतकऱ्याला फक्त दुकानदार जे सांगतोय ते शेतकरी घेऊन जातोय आणि शेतकरी लावतोय, त्याच्यामुळे त्यांना त्या शेतकऱ्यांना त्या मल्चिंग पेपरचा पूर्ण पुरेपूर फायदा भेटत नाही आहे. कारण क्वालिटीवाला मल्चिंगपेपर लावणं खूप गरजेचं आहे. कारण जेव्हा हाच मल्चिंगपेपर जेव्हा काढून जेव्हा तुमचं पीक निघतं आणि हा जर तुम्ही कमी दर्जाचा मल्चिंगपेपर तुम्ही वापरता आणि हाच पेपर जर शेतात पडून राहिला तर तो जमिनीमध्ये आणि मातीमध्ये मिक्स झाल्यामुळे तुमच्या जमिनीची गुणवत्ता कमी होऊ शकते आणि त्याच्यामुळे तुम्हाला पुढच्या वेळी पिकं घेताना खूप त्रास होऊ शकतो.
बरोबर.
तर त्याच्यामुळे शेतकऱ्यालासुद्धा योग्य मार्गदर्शन आणि नॉलेज भेटलं पाहिजे या गोष्टीचं की त्यांना कुठल्या क्वालिटीचा पेपर वापरायचा आहे आणि कसा वापरायचा आहे. आता लोकां मार्केटमध्ये प्रोडक्ट्स अवेलेबल असल्यामुळे दुकानदारही म्हणजे त्यांना आता त्यांच्याकडे सगळे प्रोडक्ट्स आहेत, तर प्रत्येकजण आपल्याकडे जे माल आहे तो संपवण्याच्या हेतूने प्रोडक्ट विकतायत, पण शेतकऱ्याचं नुकसान होत आहे. शेतकऱ्याला आपण एक चांगलं प्रोडक्ट दिलं पाहिजे जेणेकरून शेतकऱ्याला आपण एक चांगलं उत्पादन घेण्याची संधी दिली पाहिजे. त्यामुळे माझा पूर्ण फोकस हा क्वालिटीवर आहे आणि लोकल शेतकऱ्यांचा कसा फायदा होईल आणि शेतकरी कसं जास्तीत जास्त उत्पादन आणि उत्पन्न मिळवू शकतील याच एका उद्देशाने मी या व्यवसायाची सुरुवात केली आहे.
तर आता एक महत्त्वाचा प्रश्न मला सांगायचा आहे. आता तुम्ही इतरही कंपन्यांना कॉम्पिटिशन देण्याचा प्रयत्न करत आहात, तर यामध्ये कशा पद्धतीने तुम्ही सक्सेस व्हाल?
आता बघा, हे नवीन व्यवसाय चालू करताना तर केला आहे, तुम्ही बघताय आपण एवढं माल पण बनवलेला आहे आणि हा माल आपण आता मार्केटमध्ये विक्रीसाठी पण आणलेला आहे. आता आपण बेसिकली आपण या जिल्ह्यात या तालुक्यातले आपण एक स्थानिक आहोत, रहिवासी आहोत, आपण इकडचे लोक.
आपल्याच माणसाने आपल्याला सपोर्ट करणं गरजेचं आहे.
एक्झॅक्टली. आता हा माल आपल्याला आपण बनवला हा इथल्या शेतकऱ्यांसाठी बनवला, आपला जुन्नर तालुका, जिल्हा, पुणे जिल्हा यासाठी आपण या शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून आपण हा माल बनवला आहे. तर दुकानदारांसमोर जेव्हा आम्ही जातोय भेटायला, त्यांना विचारायला आणि त्यांच्यासमोर आपण आपलं प्रोडक्ट ठेवतोय, तर तेवढा काही असा विशेष असा आपल्याला रिस्पॉन्स दुकानदारांकडून येत नाही आहे. कारण दुकानदारांची एक जबाबदारी आहे की बाबा तुमच्याच विभागातला आणि तुमच्याच जिल्ह्यातला तालुक्यातला एक मुलगा एक नवीन व्यवसाय घेऊन आला आहे, तर तुम्ही त्याला थोडी मदत केली तर त्याच्यात त्यांचा पण फायदा आहे आणि शेतकऱ्यांचा पण फायदा आहे. कारण आपण जे प्रोडक्ट डेव्हलप केलं आहे ह्याच्यात क्वालिटीमध्ये कुठेच आपण कॉम्प्रोमाइज केलं नाही आणि बाकी प्रोडक्टपेक्षा आपण त्याची किंमतही थोडीफार स्वस्त ठेवलेली आहे, जेणेकरून शेतकऱ्यालाही त्याचा फायदा होईल आणि विक्रेत्यांनाही फायदा होईल. त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की आता आपण शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी किंवा शेतकऱ्यांच्या भल्यासाठी एखादी वस्तू आपण मार्केटमध्ये आणली आहे तर ती शेतकऱ्यापर्यंत आपण तेव्हाच पोहोचवू शकतो जेव्हा हे व्यापारी आपला माल त्यांच्यापर्यंत पोहोचवतील किंवा आपल्या आपल्याला थोडं थोडा सपोर्ट करतील.
पोचवतील.
तर एवढीच अपेक्षा आहे की आपल्या या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या लोकांनी आपल्याला आपल्याला थोडं सहकार्य करून आपल्या मालाला थोडं प्रमोट करावं आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांकडे पोचवावं, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल आणि आपलाही एक शिवशक्ती ब्रँड पुढे नेण्यात मलाही खूप फायदा होईल, मदत होईल.
आता शेवटचा महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही आता जसं म्हणताय की चॅलेंजेस आहे, कॉम्पिटिशन आहे, पण तुम्ही आता तुमची जी काही डीलरशीप ही देणार आहात, काही ठिकाणी दिलेली आहे ऑलरेडी, पण एखादा तरुण असेल, शेतकरी असेल ज्याला शेती प्लस व्यवसाय चालू करायचा आहे, तर तुम्ही जे काही डीलर आहेत तर हे त्यांनाही बनवू शकताय.
नक्कीच हा एक तरुणांसाठी एक खूप चांगला रोजगाराचं साधन आहे. जर आता आपण बरेचसे आपल्यातले तरुण आहेत ज्यांना म्हणजे रोजगार उपलब्ध नाही आहे आणि त्यांना म्हणजे त्यांना रोजगाराच्या संधीच्या शोधात आहेत, तर ते नक्कीच या आपल्या ब्रँडची डीलरशिप घेऊ शकतात.
बरोबर.
आता
म्हणजे असं नाही का काही की बाबा तुम्हाला दुकानच पाहिजे?
नाही नाही नक्कीच नाही. एखादा व्यक्ती जर आता एखादा तरुण उद्योजक असेल, जो माझ्याच वयाचा असेल, तर त्याला पण आता मी स्वतः काय स्ट्रगल करतोय माझा व्यवसाय सेटअप करताना हे मी जाणतो.
बरोबर
तर माझ्या म्हणजे असं दुसरं कोणी एखादा व्यक्ती असेल जो स्ट्रगल करत असेल आणि त्यालाही आपला रोजगाराची संधी उपलब्ध नसेल आणि त्याला जर या क्षेत्रात येऊन आपल्या मल्चिंग पेपरची डीलरशिप द्यायची असेल तर आम्ही नक्कीच त्यांच्यासाठी त्यांना आपण पहिल्या प्रेफरन्सवर देऊ. कारण आजच्या काळात रोजगारीची संधी आणि रोजगाराची समस्या खूप मोठी आहे.
बरोबर.
तर मल्चिंगपेपर आता आता जर तुम्ही बघाल तर एप्रिल, मे आणि जूनच्या दहा तारखेपर्यंत मल्चिंगचा सीझन हा पीकवर आहे.
बरोबर.
तर आपल्यापैकीच कोणी तरुण जर आपला हा व्यवसाय करू इच्छितात तर त्यांना आपण नक्कीच याच्यात आपण पूर्ण सहकार्य करू आणि ते या या रोजगारामधून बरेचसं म्हणजे प्रगती करू शकतील आणि एक चांगला नफा कमवू शकतील.
त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नक्कीच ही माहिती आवडली, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. जो काही स्क्रीनवर नंबर दिला असेल यावर अवश्य फोन करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.